कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पुणेकर मराठी आणि तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाची एकादशी असते, तर त्या दिवशी गीता जयंती साजरी केली जाते. यावर्षी गीता जयंती 11 डिसेंबर बुधवारी आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की गीता जयंतीच्या दिवशी आपल्याला कोणते महत्त्वाचे उपाय करायचे आहेत. तर गीता जयंतीच्या दिवशी आपल्याला या दिवशी उपवास करायचा आहे. जर शक्य झाले तर नक्कीच या दिवशी उपवास करावा. या दिवशी उपवास केल्याने आपल्या पितरांना मोक्ष मिळतो, म्हणजे सर्व बंधनातून त्यांना मुक्ती मिळते आणि आपले पित्र तृप्त होतात. आणि ज्यावेळी आपले पित्र आपले तृप्त होतात तर त्यावेळी ते आपल्याला आशीर्वाद देतात. आणि या दिवशी उपवास केल्याने आपल्याकडनं नकळत झालेल्या चुका, नकळत झालेले पाप याचा देखील नाश होतो आणि पापाचा नाश झाल्याने प्रगतीचे मार्ग मोकळे होतात व अडलेली कामे पूर्ण होतात. त्यानंतर गीता जयंतीच्या दिवशी आपण आपले घर स्वच्छ आणि साफ ठेवावे. आपले देवघर स्वच्छ पुसून स्वच्छ करून भगवान श्रीकृष्णांची पूजा आपल्याला करायची आहे. या दिवशी भगवद्गीता या ग्रंथातील कोणत्याही एका अध्यायाचे वाचन करावे. आपल्याला दररोज शक्य होत नाही, परंतु आपण गीता जयंतीच्या दिवशी कमीत कमी एक अध्याय तरी वाचावा. गीता या ग्रंथामधील श्लोक देखील आपल्याला या दिवशी म्हणायचे आहेत. तर या दिवशी आपल्याला गायीची सेवा करायची आहे. गायीला नक्की या दिवशी नैवेद्य दाखवावा आणि गायीची पूजा करावी. त्यानंतर आपण गीता जयंतीच्या दिवशी गरीब लोकांना अन्नदान आणि वस्त्रदान नक्की करावे. अन्नदान आणि वस्त्रदान करण्याला खूप जास्त महत्त्व असते. तर या दिवशी नक्कीच आपण अन्नदान आणि वस्त्रदान करावे. दिव्यांग, विधवा अशा लोकांना देखील या दिवशी आपण दान करावे.
ते खूप शुभ असते. तर त्यानंतर जर आपल्याला झाडे लावायची असतील तर नक्कीच आपण या दिवशी केळीची झाडे लावू शकता, ते देखील खूप शुभ मानले जाते. तर त्यानंतर भगवान श्रीकृष्णांना अतिप्रिय ती म्हणजे तुळशी माता. तर या दिवशी भगवान श्रीकृष्णांना तुळशीची माळ अर्पण करायची आहे. श्रीकृष्णांना आपण पिवळी फुले या दिवशी अर्पण करावी आणि पिवळी फुले अर्पण करून भगवान श्रीकृष्णांचा शृंगार करायचा आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर महत्त्वाचा उपाय म्हणजे आपल्या घरात जर सतत भांडणे, वाद विवाद आणि कलह होत असेल तर भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीवर गुलाबजल आणि केसर एकत्र करून अभिषेक करावा. असे केल्याने आपल्या घरातील कटकटी, वाद विवाद कमी होतात. गीता जयंतीच्या दिवशी आपण माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवणे हे देखील खूप शुभ मानले जाते. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य नक्की दाखवा आणि शक्य असेलच तर आपल्या घरी 2 मोरपंख या दिवशी आणायचे आहेत. तर शक्य झाल्यास 2 मोरपंख गीता जयंतीच्या दिवशी नक्की आपल्या घरी आणावी. आणि त्यानंतर जर आपण गीता जयंतीच्या दिवशी भगवद्गीता हा ग्रंथ भेट म्हणून जर एखाद्याला दिला तर हे देखील खूप शुभ आणि फळ देणारा उपाय मानला जातो. तर असे केल्याने मानसिक शांती आणि ज्ञानाची प्राप्ती होते. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णू सोबत भगवान श्रीकृष्णांची पूजा या दिवशी आपल्याला जरूर करायची आहे. याने आपले अडलेली कामे पूर्ण होण्यास नक्कीच मदत होते. म्हणजे आपले अडलेली कामे खूप दिवसापासून जे काम होत नसतील तर ते या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान श्रीकृष्ण यांची एकत्रित पूजा केल्याने आपली अडलेली कामे पूर्ण होतील. अशा प्रकारे गीता जयंतीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान श्रीकृष्णांची पूजा व हे छोटे उपाय आपल्याला करायचे आहेत. त्यानंतर आपण बघूयात की कोणती कामे करू नये. जर तुमच्या घरात श्रीमद भगवद्गीता हा ग्रंथ असेल तर आपल्याला या दिवशी वाचन तर करायचेच आहे, परंतु आपण डायरेक्ट जमिनीवर ठेवून ठेवू नये, तर गीतेला ठेवायला स्टँड किंवा पाटावरच ठेवावे. गीता हा ग्रंथ स्टँड किंवा पाटावर ठेवावा. त्यानंतर नेहमी भगवद्गीता आपण नेहमी स्वच्छ कपड्यामध्ये झाकून ठेवावी. अंघोळ न करता गीतेला स्पर्श करू नये. तर त्यानंतर गीता ग्रंथ वाचून झाल्यावर नेहमी झाकून ठेवावे, म्हणजे ग्रंथ हा ओपन करून ठेवू नये, तर झाकून ठेवावा. भगवद्गीता ग्रंथाचे वाचन करण्याआधी भगवान गणेश आणि श्रीकृष्ण यांचे नामस्मरण करून नंतर गीता वाचन करण्यास सुरुवात करावी. तर अशा प्रकारे हे काही छोटेसे उपाय आपल्याला गीता जयंतीच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.